सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड यांच्या वतीने उद्योजकता विकास केंद्र आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थी विद्यार्थिनींना व्यवसाय खरेदी विक्रीचा अनुभव येण्यासाठी ट्रेड फेअर 2024चे उत्कृष्ट आयोजन करण्यात आले होते. एकाच छताखाली खरेदीचा आनंद लुटण्यासाठी सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजमध्ये ट्रेड फेअर 2024चे आयोजन करण्यात आले होते. सर्व विद्यार्थी, पालक आणि कराड परिसरातील सर्व नागरिकांनी या ट्रेड फेअर खरेदीचा लाभ घेतला.
कराड शहर आणि परिसरातल्या व्यापाऱ्यांचा आणि उद्योजकांचा सुद्धा यासाठी उत्तम प्रतिसाद मिळतोय. शेकडो विद्यार्थी, हजारो पालक, ग्राहक या ठिकाणी येत आहेत. उद्योगाची विकास क्षमता विद्यार्थ्यांच्यामध्ये कशी रुजवायची या दृष्टीनं हा ट्रेड फेअर FYपासून PGपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी उपयोगी आहे. खाद्यपदार्थांमध्ये यावर्षी आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की कॉन्टिनेंटल फूडसुद्धा या ठिकाणी सहभागी झालेले आहे. उझबेकिस्तानचे नॉनव्हेज केक आणि व्हेज बर्फी त्याने आणलेले आहे. आफ्रिकन चिकन बिर्याणी, दम बिर्याणी या ठिकाणी स्टॉल मांडलेले आहेत. फॉरेनच्या सहा विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या आपल्या भागातली इथं स्टॉल मांडलेले आहेत. या निमित्तानं विद्यार्थ्यांच्यामध्ये उद्योजकता आणि डिजिटल कॉमर्स कसं विकसित करता येईल असंच सकाळी पाहुण्याने सांगितलेलं आहे आणि त्याचा ध्यास घेऊन आज या परिसरामध्ये एक जत्रा, व्यापार जत्रा हे सांगायसाठी झालं, पण खऱ्याखुऱ्या जत्रेचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार. रयत शिक्षण संस्थेच्या सद्गुरू गाडगे महाराज स्वायत्त महाविद्यालयात आज या ठिकाणी ट्रेड फेअर आणि EDCLच्या वतीनं या ठिकाणी आज व्यापार मेळावा आयोजित केलेला आहे. आज बरेचसे विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये ज्ञान संपादन करत असतात, पण ज्ञान संपादन करत असताना त्यांना विविध क्षेत्रामध्ये ज्ञान संपादन करत असतात. ज्ञान संपादन केल्यावरती लगेचच त्यांना रोजगार मिळेल याची हमी देता येत नाही. पण आज या व्यापार मेळाव्याच्या निमित्तानं विद्यार्थी एकत्रित आल्यावरती त्यांना वेगवेगळ्या व्यवसायाचं प्रशिक्षणही मिळतं आणि व्यवसाय कसा करावा, बोलणाऱ्याचा कोंडाही विकला जातो आणि न बोलणाऱ्याचे गहू विकले जात नाही, ही जी म्हण आहे त्या म्हणीचं प्रात्यक्षिक आपल्याला आज या ट्रेड फेअरमध्ये बघायला मिळतं. आज या ठिकाणी गृहोपयोगी वस्तूपासनं इलेक्ट्रॉनिक वस्तूपर्यंत, अगदी साध्या खोट्या दागिन्यांपासून खऱ्या दागिन्यांपर्यंत असे विविध या ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत. आपण सर्वजण पाहत असाल तर ही गर्दी, हा उत्साह खूपच सगळ्यांना आनंददायी देणार आहे. धन्यवाद.